पुणे मेट्रोचं खोदकाम सुरू असताना स्वारगेट इथं दोन भुयारं सापडली आहेत. ही भुयारं ब्रिटिशकालीन असल्याचं इतिहास संशोधकांचं म्हणणं आहे. मेट्रोच्या कामात इतिहासाच्या अशा खुणा अजूनही सापडतील असंही इतिहास संशोधकांचं म्हणणं आहे. सध्या पुण्यामध्ये मेट्रोचं काम जोरदार सुरू आहे. या मेट्रो का च्या कामादरम्यान दोन भुयारं सापडलेली आहेत स्वारगेट इथं. ही भुयारं ब्रिटिशकालीन असल्याचं इतिहास संशोधकांचं म्हणणं आहे. अशा प्रकारे का या कामादरम्यान आणखी काही इतिहासाच्या खुणा सापडू शकतात असं इतिहास संशोधकांचं म्हणणं आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, दोन भुयारं सापडली आहेत आणि ही भुयारं ब्रिटिशकालीन असल्याचं समजतंय. काय अधिक माहिती या भुयारांविषयी मिळू शकलेली आहे? इतिहास संशोधकांचं काय म्हणणं आहे?
हेमाली, पुण्यामध्ये पुणे मेट्रोचं काम सुरू आहे आणि पुणे मेट्रोचं मल्टीमोडल हबचं काम पुण्यातल्या स्वारगेट परिसरामध्ये सुरू आहे. या मल्टीमोडल हबमध्ये मेट्रो स्टेशन असेल, स्वारगेटचं बसस्थानक असेल आणि इतर अनेक सुविधा असलेलं असं हे मल्टीमोडल हब असणार आहे. त्याचं काम खोदकाम सुरू असताना ही दोन भुयारं सापडलेली आहेत. काल ही भुयारं उजेडात आली आणि ही भुयारं ब्रिटिशकालीन असावीत असं इतिहास संशोधकांचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर इतिहास संशोधक मंदार लवाटे आहेत, आपण त्यांच्याकडनं या भुयारांविषयी अधिक माहिती घेऊयात.
हम्म.
मंदारजी, ही भुयारं नेमकी कुठल्या काळातली असावीत? शिवकालीन आहेत, ब्रिटिशकालीन आहेत की पेशव्यांच्या काळातली आहेत आणि ही कशासाठी त्याचा वापर केला जात असावा?
आज सकाळी माझ्या काही पत्रकार मित्रांमुळे मला ते बघायला मिळालं. साधारण जमिनीखाली एक बारा पंधरा फूट आत गेल्यावर मी जे बघितलं ते एक सत्तावन्न मीटर लांब असं चॅनल होतं. त्याला दोन्ही बाजूनी पूर्ण दगडी भिंत होती आणि वरती आर्च होती जी चुन्यांनी आणि वाळूनी आणि विटांनी बांधलेली होती. त्याच्या एका बाजूला पाण्याचं इनलेट होतं आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे तोंडं होती पाईपची आणि दुसऱ्या बाजूला आउटलेट आहेत. तर त्यावरनं हे निश्चित आहे की पाण्याची वितरण व्यवस्था करण्यासाठी ते बघितलेलं आहे. खूप गाळ असल्यामुळे मी पूर्ण बघू शकलो नाही, पण मी एका आउटलेटचं जे तोंड होतं त्यातनं बघितलं तर ती जी धाटणी होती ती ब्रिटिश कालीन होती. आपल्याकडे त्या पद्धतीने केलेला पाईप, एवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ब्रिटिशांच्या आधी नव्हती. तर त्यामुळे पाईपशी इनलेट आणि आउटलेट आउटलेटची तोंडं आणि त्याची धाटणी यावरनं हे इंग्रजी काळातलं असणार आहे, सात आठ दशक किंवा त्याहून आधीचं असावं आणि ते पाण्याच्या वितरण व्यवस्थेसाठी केलं असावं, कारण शेजारी कॅनॉल आहे आणि त्याच्या पलीकडे स्वारगेट जलकेंद्र आहे जिथनं बराच काळ पुण्याच्या पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली जात होती.
तुम्ही म्हणताय ब्रिटिशकालीन आहे आणि पाणी पुरवठ्यासाठी वापरलं जात होतं. मेट्रोचं खोदकाम पुण्यात शहरात अनेक ठिकाणी सुरू आहे. पेठांचा जो भाग आहे त्या ठिकाणी तर भुयारी मेट्रो होणार आहे. मग इतिहासाचं म्हणजे शनिवारवाडा किंवा लाल महालाचा परिसर असेल त्यावेळेसही आणखीन असं काही ऐतिहासिक ठेवा किंवा ह्या सापडू शकेल?
हां, आता साठ फूट खाली गेल्यावर कितपत सापडेल मला माहिती नाही, कारण हे बारा पंधरा फूटच फक्त होतं. तर तो आर्किओलॉजीचा विषय आहे, म्हणजे माझे मित्र जे आहेत डेक्कन कॉलेजमध्ये, साठ फुटावर खाली सापडणारे अवशेष खूप वेगळे असतात आणि त्यासाठी खूप बारकाईने खोदकाम करायला लागतं. तर त्यामुळे ते किती सापडतील, कुठे सापडतील हे एक एक प्रकारे भविष्यच वर्तवण्यासारखं होईल.
पण सापडू शकते.
हा, सापडू शकतील.
हे म्हणजे आपण ऐकलं, ही जी दोन भुयार आहेत ती ब्रिटिशकालीन आहेत असं ठामपणे इतिहास संशोधकांचं म्हणणं आहे. आणि ती पाणी पुरवठ्यासाठी वापरलेली होती. त्या काही छोटं पुणं होतं आणि पेठांमध्ये विखुरलेलं पुणं होतं आणि या पेठांमध्ये या भुयारांमधून पाणी पुरवठा केला जात असावा असं त्यांचं म्हणणं आहे. हेमाली.
धन्यवाद नितीन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. पुण्यामध्ये मेट्रोचं खोदकाम सुरू असताना ब्रिटिशकालीन भुयारं सापडलेली आहेत. आता या भुयारांचं नेमकं काय केलं जाईल याबद्दल अद्याप अनिश्चितता आहे. धन्यवाद नितीन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.